डोंबिवलीच्या प्लॅटफॉर्म नंबर आणि प्रॉन्स 220 रुपयाक मेथीची जुडी असा. ह्यो करटुल तसंच टायकुळ आणि एकादशी या लोक पांडुरंगाच्या दर्शनाक सुद्धा गेलेले आहेत. या चौधरी ड्राय फिशमध्ये आपला बुक 160 रुपये किलो म्हणजे साधारण 50 68 वया आणि आमच्या मालवण रेवंडीच्या स्थानिकच आहेत, त्यामुळे त्यांच्या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या तीन भाज्या द्या. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी पुन्हा एकदा येईल डोंबिवलीच्या मोठ्या आठवडी बाजारात. आज एकादशीच्या निमित्ताने संस्कृतीचा माहेरघर असलेल्या या डोंबिवलीचो आज आपण आठवडी बाजार बघणार असो. आजच्या या डोंबिवलीच्या आठवडी बाजारात खयचे खयचे कष्टकरी इलत, खयचे खयचे Ranbhajya इलत, कोणत्या भाज्यांचे प्रकार इलत ते ना आज आपण बघणार असो आणि त्या भाज्यांचे आणि वस्तूंचे दर काय आहेत हे सुद्धा आपण साधारण चाचपणी करणार असो. ह्या डोंबिवलीच्या आठवडी बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर जाऊया डोंबिवलीच्या आजच्या आठवडी बाजारात. आज असा ashadhiekadashi आणि आषाढी एकादशीच्या दिवशी डोंबिवलीच्या प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती सुंदर असो वारकरी संप्रदाय भरलेलो दिसता. Vithal आची सुंदर मूर्ती आणि त्याच्यासमोर Vithal आचा नामस्मरण, Vithal आचा जय जयकार आणि जसा सुंदर असं टाळांचो टाळ चिपळाचो आवाज आणि मृदंगाचा आवाज या ठिकाणी घुमताना दिसता. आज आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीक ह्या नयनरम्य असा दृश्य आपणाक बघूक मिळता. असो हे सुंदर भजनाचो प्रकार आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो.
चला, पटपट चला, गर्दी खूप आहे.
Dombivli पश्चिमेच्या उन्मेष नगरमधील या बाजाराच्या आजूबाजूकच असलेल्या Vithal रुक्माईचा सुंदरसा मंदिर. आज ashadhiekadashi असल्यामुळे या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी जमलेली असेल. भर वस्तीत असलेला सुंदर या मंदिर, या मंदिराचं आता आपण बाहेरूनच दर्शन घेऊया, कारण मंदिरामध्ये आरती चालू असा आणि सगळे भाविकजन पांडुरंगाच्या आरतीक आणि दर्शनाक उभे असत. श्री योगेश्वर प्रसाद कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये असलेला ह्या श्री Vithal रुक्माई मंदिर.
तुझे कारणी देह माझा परावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येची आता. जय रघुवीर समर्थ, मोरया मोरया विघ्नहर्ता, शिवचंद्र मोळी, मुक्ती कारुण्य सिंधू भवदुःखहारी, वीर शंभो मंगोळधारी. जाणे तुझीच सेवा करवाय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळ कोटी.
सर्व बाल भाविक जन या दिंडीमध्ये सामील झालेली असत. बघा, छोटी छोटी छानशी मुलं अगदी नऊवारी साडीच्या वेशात प्रार्थना म्हणतात पांडुरंगाची. पसायदान चालू असा. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व ती वारकऱ्यांच्या रूपात असलेली ही विद्यार्थी दशेतील छोटी छोटी मुलं बघून समाधान वाटतं. ही संस्कृती जपली जात आहे एक प्रकारे आपल्या हिंदू संस्कृती. अशी छान मुलं अगदी वारकऱ्यांच्या रूपात या ठिकाणी आज आपणास बघूक मिळतं. Dombivli पश्चिमेच्या उमेशनगरमध्ये मोठा आठवडी बाजार भरता. याच्यापूर्वी आपल्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितला असाल. या बाजारात भरपूर प्रमाणात Ranbhajya, पालेभाज्या, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी येतात. आता हया दादांकडे आपण कोकणात जसं कडधान्य बघतो तसं कडधान्य असा. हे गावठी कडधान्य आहे ना दादा? काय किंमत आहे त्याची?
40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर अशी किंमत आहे ह्या सगळ्या पुड्यांची. नमस्कार नमस्कार दादा, आपले भेटले.
परत कट्ट्यावर केव्हा येतात?
येऊया येऊया, आपण मागे कट्ट्यावर पण भेट झाली होती आपली ना. हो चला दादा, मी आज बाजार जरा करतो. हा चला, हे आपले व्ह्युअर्स आहेत, नेहमी आपल्याला भेटतात, कट्ट्यावर पण भेटले होते. तर असे हे 40-50 रुपयाचे छोटे त्यांनी पावशेर असे वाटे करून दिले आहे ना. गावठी कडधान्य आहे दादा. कुठले दादा हे?
कसाराच आहे, कसाराच आहे, कसारा टिटोळा इथून हे दादा हे सगळं कडधान्य वगैरे घेऊन येतात. आता पुढे आणखी बघूया भाजीची आज पालेभाजी, त्याचप्रमाणे Ranbhajya खायच्या खायच्या बघूक मिळतात ते आज आपण ह्या डोंबिवलीच्या बाजारात बघणार असो. आज ashadhiekadashi असल्यामुळे आज तसो शाकाहारी दिवस. महाराष्ट्रातले सगळे वारकरी संप्रदाय किंवा बरेचसे लोक आज शाकाहारी जेवण जेवतात. हे आपणाक मोठ्या प्रमाणात Ranbhajya बघूक मिळतात. आता हे भाजीचे प्रकार टायकुळो माका कळलो आणि ही तेंडला ना काय त्याका काय म्हणतात
करटुला.
हा करटुल, तसं टायकुळ.
करटुला.
आणि ही एक नवीन भाजी आहे. भाजीच आहे ना ताई? ही भाजीच आहे ना ही?
सगळी भाजी ही कडू असता,
कुठली भाजी आहे ती? काय नाव आहे? केवळा भाजी आहे, केवळा भाजी आहे. हा दादा काय म्हणताय?
ही कडू असतं, कडू.
करटुला.
अच्छा, करटुला, करटुला कडू असत.
आपल्याकडचे कसे गोड असतात.
हा, डायबिटीसच्या लोकांका बरी ती ना कडू भाजी, कारल्यासारखी असतात.
कारल्यासारखे.
आणि हा हे टाकळा आहे ना हा. हा ह्या भाजीचं नाव ताई पुन्हा एकदा सांगा ना.
केवळा केवळा.
केवळा प्रकार आहे. हा केवळा भाजीचा प्रकार आहे ताईंकडे. आणि हे Ranbhajya आहे ना आपणाक या पावसात बघूक मिळतात. मेथी सुद्धा. हा छान. मेथीची कशी जुडी आहे ती ताई? जुडी कशी आहे? 40 रुपयात मेथीची जुडी असा. ह्यो अळू, अळू म्हणजे अळूचे वडी करूक मिळतात. हा काय म्हणतात दादा?
पावसामध्ये भेटतं ते.
पावसामध्ये फक्त अळूची भाजी, टायकुळा आणि ती जी भाजी आहे. आणि ही आपली शेवग्याची आयुर्वेदिक पालेभाजी, म्हणजे ही पालेभाजी खाऊ काही पोटाचे विकार सगळे दूर होतात. त्यामुळे असे सुंदर हे भाज्या, Ranbhajya या आपल्या डोंबिवलीच्या बाजारात आपल्याला बघू मिळतात. डोंबिवलीचा बाजार ह्यो मोठो असता. आज पावसाळी वातावरण, भरपूर पाऊस हा, ashadhiekadashi या, लोक पांडुरंगाच्या दर्शनाक सुद्धा गेलेले आहेत आणि काही लोक आठवड्याचो बाजार घेऊन गेलेलो असतात. कारण Dombivli पश्चिम किंवा पूर्वेक भरपूर नोकरदार वर्ग राहता आणि त्यामुळे नोकरदार वर्ग हो सुट्टीच्या दिवसातलो बाजार करणं जास्त प्रिय समजता. त्या सुट्टीच्या दिवसात बाजार करूक त्यांना नक्कीच आवडता. तो एक नवीन आंब्याचा प्रकार हा. दादा कोणसा आहे आंबा? कोणसा आहे? नीलम आंबा आहे आणि एकदम पिवळा धमक असा आहे. 100ला 1.5 किलो आहेत नीलम आंबे. हे आंबे अजून चतुर्थीच्या दिवसापर्यंत आपणाक बाजारात दिसतात. नंतर लंगडो आहेत, नीलम आंब्याच्या नंबर लंगडो येतो ना, लंगडा आंबा येतो. असे वेगवेगळे आंब्याचे प्रकार येतात. लसूण, लिंबा तसेच भाजीपाले ह्या डोंबिवलीच्या बाजारात भरपूर प्रमाणात बघू मिळतात. आज थोडीशी गर्दी अजून होत आली आहे, कारण लोक अजून येऊचे. हे बघ, इथे सुद्धा वेगळा एक प्रकार आहे भाजीचा ताईंकडे. ताई काय भाजीचा प्रकार आहे?
शेपू आहे, शेपू.
शेपू, शेपूची भाजी. हा इथे पालक, शेपू, त्याच्यानंतर मेथी वगैरे सगळे आहे, चवळी आहे, शेवग्याचा पाला आहे.
शेपू, पालक, मेथी, चवळी, लाल
आपण थोडीशी खरेदी करूची, आपण करणार सगळ्यांकडे थोडी थोडी खरेदी करणार आपण नंतर. जरा आधी व्हिडिओची सुरुवात तरी करून घेऊया. बघूया आंबे, नीलम, त्याचप्रमाणे भरपूर प्रमाणात भाजी असा बाजारामध्ये.
हे बघा, सगळ्या प्रकारचे भाजीचे प्रकार आहेत. अरे वा, फुलं आहेत. हे आज आपण फुलं बघून फुलं आधी जाणून घ्या. सोनचाफ्याची फुलं आहेत आणि ही फुलं स्पेशल आहेत. आपण ही फुलं सोनचाफा आहे, पिवळा सुपा आणि ही सोली आहे ना, सोनटक्का, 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 मोगरा असे सुंदर गुंडाळ. कशी आहे ती माळा? माळा कशी आहे? हा म्हणजे गजरा, गजरा म्हणतो आपण. मोगऱ्याचो गजरो 50ला 4 असेल. असे ह्या डोंबिवलीच्या बाजारात फुला, फळा, त्याचप्रमाणे भरपूर गोष्टी या बाजारात आपल्याला बघू मिळतात. चला पुढे जाऊया, बघूया अजून. नोकरदार आता हळूहळू या बाजारात येतील. आणि आज कांद्याचा दर असा 50ला 2 किलो, म्हणजे साधारण 20-25 असंच किलोचा दर आहे. बटाटे पण साधारण 50ला 2 किलो अशी आहे. इंदोर बटाटे, तशी दुसरी लोकल बटाटे, असे 2-3 प्रकार बटाट्याचे असतात. त्यामुळे बटाट्याचे भाव थोडे कमी जास्त असतात. लसूण कसं, लसूण कसं किलो बाबा?
40 का पाव भाई वाला 30 का पाव है.
40ला पाव आणि 30ला पाव, म्हणजे 120 रुपये 1 किलो आणि ही 160 रुपये किलो. आज आम्ही Mumbai मी स्पेशली डोंबिवलीच्या बाजारासाठी गेलो आणि थोडीशी खरेदी म्हटलं करूया. तर Mumbai सुद्धा आता लसूण घेता, लसूण घ्यावी हसून असं म्हणतात. आणि सध्या लसणीचा दर थोडंसं वाढलेलो आहे. मध्ये आपल्या बरेचसे दिवस आपण लसूण 100 रुपयानंच किलो बघितली होती.
40 का पाव है वाला
40 रुपये पाव आणि 30 रुपये पाव अशी सुद्धा लसूण आहे.
किलो लोगे तो कम में आ जाएगा, किलो देगा आपको.
म्हणजे बटाटे, आंबे या एकाच ठिकाणी 3 प्रकारचे आंबे बघूक मिळतात. म्हणजे नीलम, तोतापुरी आणि लंगडो आंबो. हे बघ, ह्यो लंगडो आंबो हिरवगार सालीचो असता लंगडो आंबो, आणि ह्यो पण टेस्टी असता, चवीक बरो असता. तोतापुरी आणि नीलम आंबे आहेत. असे भरपूर, म्हणजे आता सध्या तरी बाजारामध्ये 3 प्रकारचे आंबे आपणाक बघून मिळतात. बाबा ये कोणचा आहे? चौसा. अरे सॉरी, चौसा, नीलम, तोतापुरी, ते लंगडा असे असे वेगवेगळे प्रकार असतात. पण ह्या दादाकडे चौसा आंब्याचा प्रकार आहे. चौसा ना बाबा? कसं किलो आहे तो?
70 रुपये, 100ला 1.5.
100ला 1.5 किलो, 70 रुपये किलो तोतापुरी. आणि लंगडा कसा आहे किलो?
लंगडा बी 70 रुपये किलो, 100.
लंगडा पण 70 रुपये किलो. म्हणजे रेवंडीचे दादा आहेत आणि ते बिस्लेरीच्या बॉटल म्हणजे पाणी व्यवस्था देतात, म्हणजे एक प्रकारे माणसांची सेवा करतात. भले त्यांना 4 पैसे घेतात, पण ते फिरान सगळ्यांना पाणी व्हाय का विचार. कशी दादा बॉटल आहे?
15 रुपये.
15 रुपयाक फक्त, म्हणजे 20 रुपयाची बॉटल बघा 15 रुपया का.
15 रुपये.
आणि दादा कष्ट करतात. या दादा, वय किती आता तुमचं?
आता वय 68 आहे.
68 वय आहे. आणि आमच्या मालवण रेवंडीचे आहेत. काय नाव म्हणालास तुम्ही?
पोयरेकर, प्रकाश पोयरेकर.
प्रकाश पोयरेकर दादा कष्ट करतात. माका बघून लय बरं वाटलं दादा. खूप खूप धन्यवाद. आणि तुमका माका एक तुम्ही बाटली द्यायची, आता तुमच्याकडून एक मी बाटली विकत घेणार, कारण काय तुम्ही कष्ट करत असता बघून बरं वाटलं माका. हे घ्या, हे तुमचे 20 रुपये घ्या आणि बॉटल द्या. हे घ्या पाण्याची बॉटल घ्या. दादा कष्ट करतात, 5 रुपये देते म्हणतात.
किती विकतात दादा दिवसाला अशा बॉटल?
आता 50-60 जातात, नाहीतर सीझन उन्हाळ्या बिनाळ्यात 70-80 वाटल्या जातात.
हो, आता आता जरा थंड आहे ना, राहू दे हो, राहू दे, राहू दे, नाही ऐकत हे कष्ट करणारे माणूस ऐकणार नाही, कोणाचे फुकट 5 रुपये घेणार नाही ते. चला धन्यवाद दादा. हा चला. अरे हे काय आहे? आज एकादशी असल्यामुळे रताळ्यांका लय डिमांड आहे बा. आणि ह्या रताळा केवढी मोठी रताळी आहेत बघा, बापरे. कशी आहेत किलो ते रताळे बाबा? 60 रुपये किलो आहे आणि मोठी रताळा आहेत एकदम, म्हणजे पोटभर अगदी एकादशीचा उपवास सुटतात एवढी मोठी रताळी आहेत. आज उपवास असल्यामुळे एकादशीचो आज रताळी वगैरे भरपूर बाजारात दिसतली आहेत आपणाक. पुढे जाऊया, या दिशेक पण थोडंसं बाजार असता. थोडं पावसान सुरुवात केलं ना, आज दिवसभर एकादशीचं नेहमीच पाऊस पडता, पण आज मात्र पाऊस सकाळपासून पडता एकदम. मस्तपैकी काकडे, त्याचे गाजर वगैरे, भोपळे वगैरे, भोपळ्यांचे 2-3 प्रकार आणि सुरण वगैरे. ह्या ठिकाणी अजूनही या जुलै महिन्यामध्ये फणस बाजारात दिसतं. ते ताई मकटा त्याचे काढून ना, गरे काढून ते विकणार, वाटे लावणार गऱ्याचे. भाजीचे फणस असतात, त्याचप्रमाणे खाऊचे म्हणजे रसाळ किंवा कापू असे सुद्धा फणस असतात. किलो कसे आहेत?
चालू दादा 50.
50 रुपये, 50 रुपयाला किलो रताळे सध्या आजच्या दिवसात. आणि डाळिंब पण आहेत. मस्तपैकी बाजार आहे डोंबिवलीचो, कष्टकऱ्यांचो बाजारात असो आणि छान असता, भरपूर गर्दी असते या बाजारात. आज थोडं पाऊस पडता त्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, पण त्यामुळेच आपणाक व्यवस्थित फिरान बाजार करूक मिळता. चला पुढे आणखी बघूया बाजारात काय काय आहे. ह्या डोंबिवलीत आमच्या कोकणवासीय भरपूर असत, म्हणजे मालवणी लोक असतच भरपूर प्रमाणात. पूर्वी डोंबिवलीत दाट वस्ती झाली आमच्या मालवणी लोकांची किंवा कोकणातल्या लोकांची, कारण डोंबिवली पूर्व किंवा पश्चिम सांस्कृतिकदृष्ट्या पुढारलेला शहर असं म्हटलं जातं. आज आम्ही डोंबिवलीच्या बाजारात बीट, गाजर अशी वगैरे खरेदी करतो. मी बीट घेते, बीट आणि आमच्याकडे गाजर आणि काकडी ही नेहमीच असतात जेवताना, आणि आज आम्ही ती खरेदी डोंबिवलीमध्ये करतो. एकादशी पर्जन्यवृष्टी होतच असतात. पांडुरंगाचा आजचो सुंदर दिवस, पांडुरंगाची आज ashadhiekadashi, त्यामुळे पांडुरंगाच्या मंदिरात भावपूर्ण श्रद्धेचं वातावरण असतानाच आज सगळ्या मंदिरामध्ये.
अगदी सुंदर रचना केलेली आहे ड्रॅगन फ्रूटची. 100ला 4, 100ला 3, मोठी जी आहे ती 100ला 3च आणि छोटी आहे ती 100ला 4. मस्तपैकी जुडं Mumbai म्हटलं शेवग्याची भाजी घे जरा खाऊ गई. तर बघूया आपण 20 रुपयात एक जुडी आहे ताईंकडे. स्थानिकच आहेत त्यामुळे त्यांच्या गावठीच भाजी मिळताली आपणाक शेवग्याची. 20 रुपयात एक जुडी असा शेवग्याची. आता म्हणून मी मेथीची भाजी घेतो. सध्या ह्या डोंबिवलीत ना पालेभाजी खूप चांगली मिळतात. मेथी किंवा मुळे किंवा शेवग्याचं पालो अगदी सुंदर मिळतात डोंबिवलीत. कारण ह्या डोंबिवलीच्या आजूबाजूच्या परिसरात भरपूर सारे शेतकरी वर्ग जो कष्टकरी वर्ग तो आपल्या शेतीच्या मळ्यांमध्ये छानपैकी याची लागवड करतात आणि असे मग फ्रेश भाजी, चांगल्या स्वच्छ पाण्याची भाजी या बाजारामध्ये आपणाक बघू मिळतात. सगळ्या प्रकारचे भाजी आहेत ताईकडे, शेवग्याच्या शेंगापासून सगळे अळूची पानं, पपई वगैरे सगळे. आता या भाजी market च्या पुढे बसता मासळी बाजार. आज ashadhiekadashi आहे. ashadhiekadashi मासळी किती असतात बाजारात काय माहिती नाही, पण आपण नेहमीप्रमाणे त्या मासळी बाजारात एक फेरफटको मारून येऊया. भाज्यांचीच दुकानं ह्या दिशेक असतात. आज पुढे आपण जसे जाऊ तसे मासळी बाजार बसता, परंतु आज तसं विशेष मासळी बाजार या आजच्या बाजारात आपणाक बघू मिळत की नाही. चौधरी ड्राय fish या ठिकाणी भरपूर प्रमाणात ड्राय fish आहेत, म्हणजे सगळे सुक्या माशांचे प्रकार आहेत. नेहमीच आहे आपला नेहमीचा सुंदर असं दुकान आहे. जवल्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, बोंबील, खारवलेले बांगडे, कर्दी, त्याचप्रमाणे सुकटा, असं सगळ्या गोष्टी या चौधरी ड्राय फिशमध्ये आपणाक बघू मिळतात. त्याच्या पुढे रियान ड्राय fish म्हणजे सुकावलेले मासे, जसे वेगवेगळ्या बाजारामध्ये हे प्रकार मिळतात आपल्याला. एक साधारण कर्दीचा दर काय दादा आज?
आजचे प्रकार 400 रुपये किलो होलसेल भाव.
हा 400 रुपये किलो होलसेल भाव. ही दोन्ही दुकानात ना ती होलसेल भावाचीच दुकानं आहेत. हे सगळ्या प्रकारची सुंदर फ्रेश आणि नीट निटकी अशी बघा, नीट निटकेपणा कित्याक बोललोय मी बघा, एकदम स्वच्छ आणि नीट अशी आहे. सगळे प्रकार आहेत बघा, सगळे ड्राय फिशचे प्रकार आहेत.
बांगड़ा.
सुरमई आहे, बांगडा आहे, कर्दी आहे आणि जवल्याचे तर वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे रंग आहेत जवल्याचे. त्याचप्रमाणे बोंबील कसे आपल्याला मिळतात शेकड्यावरती, किलोवरती कसं किलो आहे?
नहीं, किलोवर होलसेल है. किलो लेंगे 400 है, 500 है, 350 है.
400 आणि 500 रुपये बोंबील किलो आहेत आणि अगदी फ्रेश आणि नीटनेटके आहेत, छान अशी. हे सुरुवातीक आपल्या मासळी बाजाराच्या सुरुवातीक ही दोन दुकानात त्या ठिकाणी ड्राय fish मिळतात. या सगळ्या ठिकाणी मासळी बाजार भरलो होता, परंतु आज सगळं बंद.
कारण Dombivli म्हणजे तशी सांस्कृतिक शहर असल्यामुळे, संस्कृतीचं ठेवा असल्यामुळे या ठिकाणी उत्सव तसेच हिंदू सण चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात. त्यामुळे नक्कीच हे बहुसंख्य हिंदू वस्ती असल्यामुळे या ठिकाणी आजच्या दिवशी सहसा कोण मासे खात नाही किंवा नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे शिव मासळी बाजार थंड दिसता. तरी पण पुढे थोडंफार लोक बसलेले असतील, बघूया आपण. नेहमी या बाजूक आपणाक भरपूर माशांची दुकानं बघूक मिळतात, आज काय नाही, आज बघूया बाजारात मासे थोडेफार तरी बघू मिळताले, कारण काही लोक मासे खातात, नाही असं नाही, तर ते आपणा मासे हे बघा इथे आहेत मासे, कुठला तरी प्रकार आहे, वाम मासे आहे, राणे मासे आहेत आणि बांगडे आहेत, खरबे बांगडे आहेत, 100-100 रुपयाला बांगडे आहेत, खेकडे आहेत, होत मासे थोडेफार बघूया आपण. हे बघा. असे थोडे प्रकार आहेत, वाम मासे वगैरे आहेत, तुकडी असते 100 आणि 200 रुपयात वाम माशाची. पुढे सरंगे दिसतात, सरंगे आहेत, त्याच्यानंतर पापलेट आहेत, इथे सुद्धा सरंगे पापलेट असे मासे आहेत थोडे. बघा आजच्या या डोंबिवलीच्या बाजारात अगदी किरकोळ व्यापारी आपणाक मासे विकणारे बघूक मिळाले. पुढे आपण जातो, दादा आपले खेकडे वगैरे घेऊन बसतात, पण आज ते पण दिसत नाही आहेत, कारण आज उपवासाचा दिवस असल्यामुळे कोण मासे विकत घेणार नाही याची जाण इथल्या विक्रेत्यांका असा, त्यामुळे ते का आज या बाजारात मासे विकूक बसलेले नाहीत. बघूया कोंबडीची वगैरे हत, किरकोळ मासे विक्री आहे एकदम, तसे काय मासे भरपूर बाजारात नाहीच आहेत, फक्त 2-3 फक्त टपरे बसलेले आहेत. आता या ठिकाणी दादांकडे सुरमई, त्याच्याप्रमाणे पापलेटा, गोडे मासे सुद्धा आहेत, बोंबील आहेत, पण साधारण दर जाणून घेतात. आता बोंबीलचा वाटा कसा आहे आणि प्रॉन्स 200, 100-200 असे वाटे आहेत.
100 200.
पापलेट आहेत, सुरमई आहेत, त्याच्यानंतर काही गोडे मासे. असं ह्यो मासळीचो बाजार आज. हे प्रॉपर जे आहेत ना ते आपले कष्टकरी आहेत, त्यांच्याकडे 3-4 प्रकारची भाजी दिसतात. ताई तो प्रकार कुठल्या भाजीचा हा? हे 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 हा कुठला प्रकार आहे?
ये अंबारी है, ये इकरा है, ये कद्दू है, ये काकला है,
आंबारी, इकरा आणि कज्जू आणि हे टायकुळा, म्हणजे हे टायकुळा आपणाक माहित आहे.
ये काकला, ये शेवगा, ये आलू.
अळूची पाना, अळूची पाना आणि ही केळीची पाना, हा अळूची पाना, शेवग्याचो पालो आणि हे 4 प्रकारचे Ranbhajya. कशा ताई जुड्या आहेत त्या रानभाज्यांच्या? कशा जुड्या आहेत?
सगळे दादाला.
10-10. मग आता आपणाक ह्या कष्टकऱ्यांकडे काहीतरी घेऊ कसं आहे. मला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या 3 भाज्या द्या.
टाकला खाली 30ला दोन आहे.
हा, मला ते 10-10ची 2-3 जुड्या द्या बघूया. द्या, घे ग द्या. पण 3 प्रकार घेतले, 3 रानभाज्यांचे प्रकार घेतले. कुठल्या कुठल्या प्रकार दिले तुम्ही सांगा ना मला.
अंबाडी, ये विकरा, ये कद्दू,
कद्दू, विकरा आणि
आंबाडी.
आंबाडे. आंबाडे असे 3 भाज्या घेतल्या. हा एक मिनिट. हा, तर इकडे हे आपण 3 Ranbhajya घेतले आणि त्याचे 30 रुपये दिले त्यांका.
दुसरा
चला आणखी म्हणून मी अळू परत ह्याच्या अळूची जुडी आणि हे घेतलं. चला चल पुढे. असे
आता पोपाई नाही, शेंगाण्या.
आता इकडे पपई, शेवग्याच्या शेंगा वगैरे आहेत, पण छान आहे. Mumbai ची आता हातात पिशवी मोठी झाली आहे, आता जड पण झाली आहे. हे बघा, हे हा काय प्रकार आहे, कसलं झाड आहे?
यो चवली,
हा चवळीचा वेल. आणि ती कसलं आहे?
यो माठ आहे.
माठ, लाल माठ, लाल माठ असतो तो, हिरवा माठ. बापरे, हिरवा माठाची ही मोठी जोडी आहे, म्हणजे झाडच आहे, पण भाजी जून असेल ना ही.
ही चवली दाखवा.
हा ही बघा चवळी, ताईकडे चवळी आहे. कुठल्या गावची आहे ताई हे भाजी?
येल्याची, येल्याची
येल्याची भाजी, चवळीची जुडी आहे. कशी जुडी आहे ती?
20ला.
20ला एक जुडी आहे. एक द्या मला, द्या तुम्ही. चला यांच्या ह्या ताईकडे पण घेऊया आपण एक जुडी. घे गं चवळीची घे. हे घ्या पैसे घ्या ताई तुमचे. चला या कष्टकऱ्यांकडे आपण काहीतरी घेऊ गया, त्यामुळे आता थोडीशी एक खरेदी केलंय मी त्यांच्याकडे. चला चला पुढे जाऊया. आज Mumbai सोबत असल्यामुळे जरा बरा पडला माका, मी हात मोकळे ठेवून व्हिडिओ करू शकतो. डोंबिवलीचा बाजार आज थोडीशी गर्दी कमी आहे पाऊस असल्यामुळे, पण सुंदर आहे बाजार एकदम मस्त. तर कसं आहे टोमॅटो आज किलो?
किलो 40 से किलो 30.
30 रुपये आणि 40 रुपये असे दोन दर आहेत. साधारण 10 रुपये वाढलेत, कारण 20 रुपयांनी टोमॅटो आजपर्यंत होते, आता 40 आणि 30. चांगले टोमॅटो जे आहेत ते 40 रुपये आणि जरा लो क्वालिटीचे आहेत ते 30 रुपये. लसूण छान आहे, रताळी वगैरे सगळी गोष्टी आहेत. सुंदर टोमॅटोची दुकान आहे. रचना टोमॅटोंची चांगली आहे अगदी. 40 रुपये किलोवाले टोमॅटो. कांदे 50ला 2 किलो, बटाटे 50ला 2 किलो असं दर आहे साधारण. मायबाप रसिको, कसं वाटलो डोंबिवलीचो हो आठवडी बाजार? या बाजाराच्या व्हिडिओ नक्की लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ही तुमका विनंती असा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.